सेलू शहरातील रेल्वे स्टेशनवर मराठवाडा एक्सप्रेसच्या वेळी शनिवार 27 जुलै रोजी रात्री 8:45 वाजता एका 55 वर्षीय रेल्वे प्रवासी यास रेल्वे स्टेशनवर कर्तव्य बजावणाऱ्या RPFच्या राजकुमार मीना आणि GRPचे गायकवाड यांनी 108 रुग्णवाहिकेतून तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात रात्री 9 वाजता दाखल केले. या जखमी रेल्वे प्रवासी मात्र वेळेवर उपचार मिळाल्याने त्यास जीवदान मिळाले आहे. हा प्रवासी रेल्वेतून पडला की रेल्वे चढताना अपघात झाला याची माहिती रेल्वे पोलिसांना नसल्याने मिळू शकली नाही. याबाबतची माहिती याप्रमाणे. शनिवार 27 जुलै रोजी रात्री 8:45 वाजता राजाराम सीताराम मोकाटे, वय 55 वर्ष, राहणार करडगाव, तालुका सेलू हे मराठवाडा एक्सप्रेस सेलू रेल्वे स्टेशनवर असताना गंभीर जखमी अवस्थेत रेल्वे स्टेशनवर आढळून आले. याची माहिती रेल्वे स्टेशनवर असलेल्या RPFचे राजकुमार मीना, GRPचे गायकवाड यांना कळताच त्यांनी 108 रुग्णवाहिकेचे प्रकाश कांगणे यांच्या व इतरांच्या मदतीने तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. यामुळे वेळीच उपचार मिळाल्याने पुढील अनर्थ टळला. दरम्यान राजाराम कोकाटे हे कसे जखमी झाले हे पोलिसांच्या तपासानंतरच निष्पन्न होईल.